Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
थेरगावात स्वामी समर्थ पुण्यतिथी संपन्न. थेरगाव तालुका शाहुवाडी येथे जयसिंग पाटील यांचे घरी श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एकशे सेहेचाळीसाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी सकाळी सहा ते आठ श्रींच्या मूर्तीस अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर दुपारी तीन ते पाच सत्यनारायण पूजा तसेच सायंकाळी सहा वाजता महाप्रसाद आयोजित करण्यात आला. यावेळी सुमारे पाचशे भाविकांनी त्याचा लाभ घेतला. त्यानंतर रात्री भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये सागाव, शिराळा, थेरगाव येथील भजनी मंडळांनी सहभाग घेतला होता. दरम्यान रेंदाळ येथील बाळूमामा मंदिराचे पुजारी शंकर महाराज हेरवाडकर यांनी भेट देऊन श्रींचे दर्शन घेतले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोपट दळवी, दिलीप पाटील, ब्रह्मदेव पाटील, रामदास पाटील, भावन्या पाटील, प्रसाद पाटील आदींनी परिश्रम घेतले.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून गेली तीस वर्ष झालं आमचे गुरुवर्य आदरणीय जयसिंग पाटील यांच्या ह्या घरामध्ये स्वामी समर्थांची पुण्यतिथी अति उत्साहामध्ये केली जाते. थेरगावमध्ये थेरगाव गाव गाव नव्हे तर इतर परिसरामधील सर्व लोक भक्तगण स्वामी समर्थांच्या आशीर्वादानं इथं आता गेली तीस वर्ष झालं स्वामी समर्थांच्या आशीर्वादानं प्रसादाचं काम चालू आहे.
Warana न्यूजसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.